नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, विविध पदे खाजगी यंत्रणेद्वारे भरण्याचा प्रस्ताव, सुमारे एक हजार ब्याण्णव पदे कंत्राटी पद्धतीने भरणार. M P S सीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर संकट, केवळ वरिष्ठ पाचशे बावन्न नवीन पदांना मन-, मंजुरी. जी एस टी विभागात स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून भरण्यात येणारी पदे आता बाह्य यंत्रणेमार्फत भरण्यात येणार आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षार्थींच्या हक्काच्या पदांवर गदा येणार आहे. परिणामी या विभागात खाजगीकरणाचा शिरकाव होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. जी एस टी विभागात बारा हजार दोनशे एकोणसाठ पदांपैकी अकरा हजार एकशे सदुसष्ट पदे शासकीय करण्यात आली आहेत, तर उर्वरित एक हजार ब्याण्णव पदे बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीने भरण्याचा प्रस्ताव नुकताच राज्याच्या वित्तीय सुधारणा सचिव यांच्याकडून राज्य शासनाकडे पाठविण्यात आला. दरम्यान राज्याच्या वस्तू व सेवा कर विभागाची पुनर्रचना करण्यात आली आहे. विभागात विविध संवर्गामध्ये पाचशे बावीस नवी पदे निर्माण करण्यात आली, पण यातील बहुतांश पदे ही कंत्राटी पद्धतीने भरण्याचा घाट घालण्यात आला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक हजार ब्याण्णव पदे ही कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहे. जी एस टी विभागात बारा हजार दोनशे एकोणसाठ पदांपैकी अकरा हजार एकशे सदुसष्ट पदे ही शासकीय करण्यात आलेली आहेत. न्यूजपेपरमध्ये आलेलं हे अपडेट आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.